मागे.
म्हणजे देत नाही. अरे असता कसा देत नाही. शिक्षण मंत्री होश में आओ. अरे शिक्षण मंत्री होश में आओ. अरे होश में आके बात करो. अरे होश में आके. अरे एकच नारा, चार झाला. अरे मानधन आमच्या हक्काचं. शालेय पोषण संघटना. अरे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. अरे बात तो तुमको करनी होंगे. अरे न्याय तो तुमको देना होगा. अरे न्याय तो तुमको देना होगा. अरे नहीं दिया तो छीन के लेंगे. अरे नहीं दिया तो छीन के लेंगे.
शालेय पोषण आहार हे नगरचे शाळेमध्ये पोषण आपल्या वतीनं आपण मुंबईला त्या संदर्भात कारण अडीच हजारात आम्ही आमचं पोट भरू शकत नाही, तर आम्ही आमच्या मुलाबाळांना शिक्षण काय देऊ?
हो बाप
अशा अडचणीतून आम्ही तरी सुद्धा की एका आशेवर आम्ही काम करतो की नाही, आज नाही उद्या आमचा निश्चितच पगारात वाढ होईल. पण आजपर्यंत सरकारनं आमच्यावर लक्ष दिलं नाही. पण तुम्ही आमच्यावर लक्ष द्या. तसे आम्ही हे शासनाचं परिपत्रक जे आपले फोटो तयार केलं, शासनाचा मान्य टाकला इथं आकृती निश्चित करण्याबाबत खाली आपले प्रमुख आदेश दिसेल. आणि हा जो मुद्दा आहे हा पूर्ण डमी बनवलेला आणि त्यानंतर तिच्या ग्रुपला शेअर केला होता, त्याच्यासुद्धा स्क्रीनशॉट त्याला लावलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी बनवलेले पूर्ण व्हिडिओ क्लिप आपल्याकडे आहे अजूनही.
दिला जातो. आम्हाला ऐंशी ते चौऱ्याऐंशी रुपये रोज मिळतो. वार्षिक उत्पन्न आमचं पंचवीस दहाच महिन्याचा पगार मिळतो, पंचवीस हजार रुपये आम्हाला वर्षाला मिळतात. माझी मुलगी इंजिनियरला इंजिनिअरिंगला आहे, मुलगा डिप्लोमाला आहे. मला सांगा, मुलाची मुलीची फी त्रेचाळीस हजार आहे, मुलाची फी एकतीस हजार आहे. अशा परिस्थितीमध्ये समजा मला पंचवीसच हजार जर पगार असेल तर मुलं पण डिप्लोमा नाही, आता ह्या वर्षी माफ झालं चालू वर नाही नाही ह्याच वर्षी माझी मुलगी नाही,
या वर्षी नाही, मागच्या दोन वर्षापासून लाईट बिल
वाटणं, मुलांचे भांडे घासणं, तो आवार साफ करणं आणि काही काही शाळेंवर तर अशा एक शिक्षक लोकांना टॉयलेट सुद्धा साफ करायला लावतात. याच्यातल्या खूप महिला आहे का त्यांच्या शाळेवर जाऊन मी ते बंद केलेलं आहे. त्यांच्या त्याच अडीच हजारामध्ये एवढं काम करतात. आजकाल म्हणजे मुलांचा खर्च शंभर रुपये जरी निघाला तरी तीन हजार रुपये मुलांचा खर्च आहे. या महिला त्या पैशावर काम करताय. आमचं तुम्हाला एकच आहे का सर, तुम्ही आमचा थोडा विचार करा, निदान भावनेच्या याच्याने तरी करावं असं वाटतंय मला.
आम्ही काम करायला पण तयार आहे सर.
आणि जो आणि जे त्र्यंबकेश्वरला जी महिला आहे तिचं कुकर फुटल्यानंतर जो डोळा गेलाय, कोणीच अक्षरशः बघितलं नाही. तिचं पूर्ण कुटुंब
कधीची घटना?
ही एक मिनिट, आप- आपली आपली भेट झाल्यानंतर.
आता पंधरा म्हणजे महिना झाला असेल.
आपण त्याच्यावर पूर्ण उपचार.
म्हणजे सर ते जे शाळेवरचे जे भांडे ना दहा दहा वर्षाचे, तर त्यांना अक्षरशः पातेल्यांना छिद्रे पडले, इतके काळे झाले, बाहेर घासून तरी घासणार ते. ते शासनाने ते भांडे सुद्धा दिलेले नाही. आणि कुकर आहे ना जे शिजवलेले असताना ते बाया रिंग टाकायची, मग आता अडीच हजार काय बसायचे का, तसे लावतात तसे लावतात, त्याच्याने पूर्ण असे अपघात होऊ राहिले. तुम्ही ना सर थोडी या गोष्टी, कारण आपण जी शासनाने जे मुलांसाठी पोषण आहार योजना ही मुलांना चांगलं अन्न भेटावं याच्यासाठी चालू केलेली, पण अक्षरशः ते भांडे पाहून मुलं जेवती सुद्धा नाही. दहा दहा वर्षाचे भांडे शाळेवर आहे, त्याला मानधन नाही तर शिक्षक म्हणतात आम्ही का आमच्या खिशातून घालायचं का?
महिलांच्या विविध मागण्यांसाठी आज अ, मोर्चा काढण्यात आला होता. काय?
शालेय पोषण आहारच्या संदर्भामध्ये ज्या महिला भगिनी ते अन्न शिजवण्याचं काम करतात त्यांचं निवेदन देण्याच्यासाठी काही संघटना इकडं आलेल्या होत्या, त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या निवेदनाच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासन पातळीवर त्याचा पाठपुरावा केला जाईल.
सर, त्यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे का अं, ते जी आरमध्ये छेडछाड करून महिलांची फसवणूक केलेली आहे.
ते पण एक निवेदन त्यांनी दिलेलं आहे आणि ज्याने कोणी असं चुकीचं काम केलं असेल त्याचं चौकशी केली जाईल आणि चौकशीमध्ये जर त्याने काही छेडछाड केलेली असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
सर, अ, त्यांचा हा जो मानधन एक तुटपुंजा असतो, त्यांचं जीवन जगणं, परपंच चालवणं कठीण आहे. याबाबत तुम्ही केंद्र सरकारकडे काय पाठपुरावा?
बघा, या या विषयामध्ये आपण जर माहिती घेतली, सहाशे रुपये केंद्र शासनाच्याकडून, एकोणावीसशे रुपये राज्य शासनाच्या वतीने मानधन त्या ठिकाणी दिलं जात आहे. त्यातल्या त्यात इतर राज्यांशी जर कंपॅरिझन केलं तर आपल्या राज्यामध्ये हे मानधन काही प्रमाणात का होईना जास्तीचं आहे. तरी पण ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या भोजनाची त्यांच्या माध्यमातून व्यवस्था केली जाते. तसं पाहायला गेलं तर हे तासिका म्हणजे किती तास ते काम करतात त्याच्यावर अवलंबून हे अनुदान त्या ठिकाणी दिलं जात आहे. आता त्यांची जी मागणी आहे की त्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. मागच्या महिन्यामध्ये मी स्वतः केंद्रीय शिक्षण मंत्री आदरणीय धर्मेंद्रजी प्रधान साहेबांना राज्याच्या वतीने भेट दिली होती, विनंती केली या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून पाठपुरावा करू आणि जेवढं शक्य आहे मदत करण्याचं काम करू.
दादा, एक राजकीय प्रश्न आहे. एका बाजूला.
अ, शिक्षण मंत्र्यांच्या बंगल्यावर मोर्चा, अ, कार्यालयावर मोर्चा काढला, काय मागणी आहे तुमची आणि काय आश्वासन मिळालं?
आम आम- आमच्याकडे आम्ही म- साहेबांकडे याच्यासाठी मोर्चा काढला की मागे आम्हाला जो जी आर निघालेला होता हजार रुपये मानधन वाढीचा, त्याची अजून पण अंमलबजावणी झालेली नाहीये. आणि आमच्या महिलांना अ, विमा पॉलिसी म्हणजे काय अपघाती असं काहीतरी होत असतं का, त्याच्यासाठी आम्हाला विमा लागू करा, आम्हाला कायम नियुक्ती करा, याच्यासाठी आम्ही आज साहेबांकडे आलेलो होतो. तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मागेच मी एक महिन्यापूर्वी मंत्रालयामध्ये तुमचा विषय घेतलेला आहे आणि मी त्या अ, विषयावर अ, हे करून तुमच्या मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करतो. आणि मागे एका माणसाने शासनाचा खोटा जी आर काढला आणि तो खोटा जी आर काढून सर्व महिलांची फसवणूक केली. तर आम्ही साहेबांना सांगितले की तुम्ही त्या तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि आम्हाला सर्व महिलांना न्याय मिळवून द्या.
काय आश्वासन दिलं?
मग आता साहेबांनी सांगितलं की मी सर्व याचं माहिती घेऊन तुमच्या मागण्या पूर्ण करायचा मी प्रयत्न करतो, असं आश्वासन दिलं.
तुम्ही समाधानी आहात काय त्यांच्या?
हो, आम्ही याच्याने समाधानी आहे, पण मंत्री महोदयांनी याच्यावर लवकरच निर्णय घ्यावा आणि आमच्या मागण्यांची आम्हाला पूर्तता करावी, एवढं आमचं म्हणणं आहे.
ओके. कशासाठी शॉर्टकट कशासाठी मोर्चा काढला होता, काय मागणी आहे?
आज महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटक व आधारवड या दोन्ही संघटनेच्या नेतृत्वामध्ये मान्य शिक्षण मंत्री आपले दादासाहेब भुसे यांच्या कार्यालयावर आम्ही हा शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याचा एक हजार रुपये मानधनवाढीचा जो जी आर आहे यांनी पाच सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाने मंजूर केला, परंतु अद्यापही दीड वर्ष उलटून सुद्धा या महाराष्ट्र सरकारने शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याच्या मानधनात वाढ केली नाही. या महाराष्ट्र सरकारने फक्त आम्हाला एकोणीसशे रुपये तर केंद्र सरकार सहाशे रुपये देते. ऐकून या अडीच हजार रुपयाच्या मानधनामध्ये शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याचं जगणं हे कठीण झालेलं आहे. त्याकरिता या एक महिन्याच्या कालावधीत माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी जर या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याच्या मानधनात वाढीच्या संदर्भात ठोस पाऊल जर उचललं नाही तर या आजच्यापेक्षा मोठ्या संख्येनं एक लाख एक लाख संख्येने आणि पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून कर्मचारी या कार्यालयावर येणार आणि जोपर्यंत आमच्या हक्काचा जी आर निघणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आज मान्य दादासाहेब भुसे यांच्यासोबत सकारात्मक आमची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की राज्य सरकारचा तर आम्ही हिस्सा वाढवणारच आहे, परंतु आम्ही केंद्र सरकार, केंद्रीय मंत्री यांच्याकडे सुद्धा या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याच्या मानधन वाढीच्या संदर्भात परिपत्रक आम्ही त्यांना पाठवलेलं आहे, तरी ते पण लवकरात लवकर कारवाई केल्या जाईल. तशीच आमची तिसरी मागणी होती की या नाशिक जिल्ह्यातील शरद लोहकरे पाटील यांनी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याच्या मानधना आपल्या म्हणजे मतभेद केले, त्यांचं संभ्रम केलं, म्हणजे छे एका शासकीय परिपत्रकांनी छेडछाड केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांची दिशाभूल केली. त्यांच्यावर पोलीस कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी हे सुद्धा आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटक अमरावती जिल्हा तथा राज्य संघटक.